काय मजेत ना मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसवणकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. बागेत आपण आलो होतो बोंडू खायला. हे बघा मित्रांनो, वर बोंड दिसत का? येस, समोर दिसतात ती पिवळी बोंड.
हे काय होतं ह्यांच्या हे
हे बघा, ही बोंड आहेत ना, पिवळी बोंड आहेत ही. ह्याला म्हणाल तर राप कमी असतो आणि हे तुम्ही खाऊ शकता अगदी सहज. भरपूर बोंड आहेत आपल्याकडे. मागे आपण एक व्हिडिओ पण केला असेल की आमच्या दारात <laughs> आमच्या दारात बाराशे रुपये किलोची भाजी पिकते म्हणून, बाराशे सोळाशे, आता तुम्ही जो रेट द्याल तो द्या. हे बघा, अगदी दारातही काज आहे दिसते तुम्हाला, अगदी घरात पण काज आलेलं आहे बघा.
आज नाही तर अजिबात.
हे बघा, एकदा घराच्या दारामधनं तुम्ही काजू काढू शकता. ओ नमस्कार, बरे आहेत ना? <laughs> ते बोलला दर्शन झाला नाही आज.
काल संध्याकाळी वाट बघी
होय काय? हा.
येणार. काल मग पुढे केलात ना? केला केला.
हे बघा मित्रांनो, तर आता हा बोंडू खाऊया मस्तपैकी. आणि ह्याच्यात ॲक्च्युली ना बघा, हा आपल्याकडे आहे ना, हा पिवळा बोंडू आहे. आणि ओके, इकडे बघा तुम्ही दाखवतो, इकडे लाल बोंड पण आहेत आपल्याकडे. पण ते लाल बोंडांना ना काच खूप असते, म्हणजे तर मिरमिरीत असतात खूप आणि गळ्याला असा राप असतो तो कशाला. कुठे तुम्हाला दाखवायची होती मला, आता दिसत नाहीत कुठे, बघूया दिसतात. रुजवलेल्या त्याचं एक हे एक झाड लॉकडाऊनमध्ये, हा त्याला तर मस्त पालवी फुटली आहे बघा, सुंदर पालवी फुटली आहे. रंग बघा ना किती सुंदर आहे पालवीचा. निसर्गाची किमया तर काय वर आहे ना.
हे पण चांगलं झालं.
हा हे बघा, काजूच काजू. आणि कलम मस्त झाली. हा, हे आपण लॉकडाऊनमध्येच लावलेली आहेत ना, लॉकडाऊनमध्ये लावलेली कलम आहे ती. हा लोटन जातीचा नारळ आहे, ते मुळापासून धरणार. आता कधी धरतोय बघूया. देवगडला मी लावलेली आहे, ते आता चांगलेच धरतात एकदम. पण ती आपण बाग ऑलरेडी सेल ऑफ केलेली आहे, ती ऑलरेडी बाग आपण सेल केलेली आहे. त्यामुळे आता काय ज्यांनी घेतली ते आता फळं खात आहेत. ओके ठीक आहे, चला. तुम्ही चिकन लॉलीपॉप खाता ना, तसे आम्ही ते काजू खातो. काजू खाली इकडे बी पकडायचा आणि वरचा बोंड खायचा.
हम्म पोटात दुखेल नाही तर माया का. आता एक कॅमेरामॅनला पण बॅट दिलेला आहे, चोथा थुकून टाकायचा. हम्म हम्म सॉलिड हेल्दी पण असतो हा. चला
स्वराज खुश होऊन जाईल. बरं वाटलं म्हणजे. त्यांना काय झालं की त्यांचे मुलं इंजिनियर इंजिनियर आहेत, त्याच्यामुळे त्यांना मोठी गरज आहे.
मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता हे लक्ष्मण काका आहेत ना, झाडावर चढले आहेत आणि आपल्याला आता वरून बोंडू काढून देणार आहेत आणि काजूच्या बिया काढून देणार आहेत. कारण आता स्वराजला पण बोंडू आवडतात म्हणून आता हे बोंडू आपल्याला काढून देणार आहेत.
लक्ष्मण व्हिडिओ करते तुझा. हो, हे बघ, बघ बघितलं ना, हे बघ, व्हिडिओ करते. हे पकड मात्र चांगला.
ही खादी देव तुझ्याजवळ वाकून.
हा काढते थांबा.
हे बघ, हे बघ, दोन तिथं हे बघ. दे धरायची खादी.
इकडे मयुरी आता बोंड गोळा करते. बोंड नाही आपलं, काजू गोळा करते, काजूच्या बिया. बोंड असे आपण टाकून देतो मग ह्या टाकीमध्ये, खत करायच्या टाकीमध्ये. बघा मयुरी बाबांना घेऊन येते. हे बघा आता बाबा आमचे आहेत ना काठी घेऊन चालायला लागले. आता ते आजोबा झालेत. <laughs>
चांगल्या माणसाचं स्ट्रक्चरच वेगळं असतं ना. बघितलं कसे केस बीस त्याचे, सिंपल एकदम. आतमध्ये ठेवलं पिशव्या.
होय ठेवले.
हा जरा हा लाव लाव. हा,
शेव अजून मिळाले का काजू येता येता?
हे काय
एका काजू हातात पण घेऊन आले आहेत, पिशव्यांमध्ये पाठी ठेवले, येता येता त्यांना मिळाले.
मयुरी काजू टाकते.
हा बाबा,
ये.
नाही असं द्या.
पिशव्या पाठी ठेवल्या मग टाक.
हा हा, आईला दाखव.
चलो निघूया.
मित्रांनो, आज ॲक्च्युली आमच्या स्वराचा वाढदिवस आणि इकडे अगदी साध्या पद्धतीने आम्ही घरातल्या घरातच स्वराचा आज वाढदिवस आता आम्ही आज साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, आता हे आपण मिरी काढली आहे मिरी वेलवरनं आणि आता आपण हे उकळून घेणार आहोत आणि उकळून आता ती सुकवायला आपण टाकणार आहोत. आता तुम्ही इकडे पाहू शकता ही काळी झालेली मिरी आहे, म्हणजे उकळल्यानंतर हा याचा रंग असा हिरव्याचा काळा होतो. आणि आता ही आपण इकडे पसरवून घालणार आहोत सुकायला. आता बाबा हे सगळे आता व्यवस्थित अशी सुकायला उन्हामध्ये घालणार आहेत आणि एक लगभग तीन ते चार दिवस तरी त्याला हे कमीत कमी ऊन द्यावं लागणार आणि त्याच्यानंतर मग ही चांगली सुकल्यानंतर मग आपण ती व्यवस्थित साफ करून मिरी आपली तयार होणार. आता आपण इथे पाहू शकतो मिरी आता अगदी व्यवस्थित पसरवून सुकत घातलेली आहे. आता हे तीन चार दिवसानंतर आपण हे पूर्ण व्यवस्थित सुकली की साफ करून आपण मग ती मिरी स्वतंत्र अशी आपण पॅक करून विकायला ठेवतो.
एक पडला, एक पडला, नाही दोन पडले. पडू दे, पडू दे, पडू दे. हा, हे बघा जाम मिळाला. अरे दोन मिळाले. आता धुवून खाणार मस्त. हा, आता अजून जाम आलेले आहेत.
हे बघा जाम आले, जाम जाम आले, जाम.
<laughs> खाली इकडे ठेवा.
हे बघा जाम
ते
दाखवतोय ना त्यांना.
हो दाखवतो.
आपण एक खाऊया ही स्वराज. हे ये धोने का भी नहीं का नहीं भाई, धोने के बाद उसका पावडर, हे पावडर बिवडर मारलेले नाही आहेत.
हे घ्या.
हे का धुवू बिवू नको, डायरेक्ट खा. जराशे असे पुस टी शर्टला धूळ बीळ असेल तर जरा जराशी, आणि खाऊन टाक. काय काय आपलं पेस्टिसाईड फेस्टिसाईड काय नाही याच्यावर. आ कसे आहेत, चांगलं आहे. तर मित्रांनो सीझनचे पहिले जाम खातोय.
तर मित्रांनो, ॲक्च्युली दुपारची वेळ झाली आहे, सगळे जेवण वगैरे आता मस्तपैकी आराम करतायत. पण स्वराजला काय दुपारच्या वेळेत असे बरेचसे नको ते उद्योग सुचतात. बघा आता बाहेर येऊन आता इकडचे नारळ पडलेले वगैरे गोळा करतोय आणि ते नारळ ठेवायच्या रूममध्ये नेऊन सगळे नारळ टाकतोय.
तर मित्रांनो, गावाला आल्यानंतर अशा प्रकारची आमची धमाल मस्ती ही चालूच राहते. तर मित्रांनो, अशा हॅपी नोटवर आता आपण आपला हा व्हिडिओ आपण इथे थांबवूया. आणि जर तुम्हाला आमचा कसे वाटतात व्हिडिओ हे नक्की सांगा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.